Dhule Saint Gobain India Private Limited या अधिकृत कंपनीच्या डिझाईन आणि पॅटर्नचा अनधिकृतपणे वापर करून बनावट सिलिंग व बॉटम पट्ट्या तयार करणाऱ्या उत्पादक कारखान्यावर धुळ्यातील चाळीसगाव रोड पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत 3,77,000 रुपये किमतीचा बनावट मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात कारखान्याच्या मालकाविरुद्ध कॉपीराईट ॲक्टसह फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Saint Gobain India Private Limited कंपनीचे ऑथोराईज नोकर आले होते आमच्याकडे, ज्यांना कॉपीराईट कायद्यान्वये कारवाई करण्याचे अधिकार होते. या कंपनीच्या बॉटम पट्टी व सिलिंग पट्टीची बनावटीकरण करून त्याची विक्री करणारा कारखाना आहे, त्या ठिकाणी त्यांना रेड करायची असं आम्हाला त्यांनी तक्रार दिली. त्यावरून आम्ही पंच बोलावून पंचासमक्ष 100 फूट रस्ता आहे धुळे तेथील स्मार्ट स्टील या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही रेड केली. त्याच्यानंतर मुंबई आग्रा रोडवरचे त्यांचं दुकान आहे, गोल्डन पार्कजवळ मेन कारखाना आहे, त्या कारखान्यात आम्ही रेड केली. या दोन्ही ठिकाणी आम्ही सुमारे 4 लाख रुपयाचे या पट्ट्या आम्ही सीज केलेल्या आहेत आणि त्यांचं जो बनावट पट्ट्या बनवण्याचं जे मशीन होती, अशा दोन मशीन आम्ही त्या सीज केलेली आहे. यामध्ये जो मालक आहे मुख्तार खान शहजाद खान याला मी ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध कॉपीराईट कायदा आणि BNS 318(4) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदरची कारवाई ही आमच्या धुळे जिल्ह्याचे माननीय SP Shri Divre sir, माननीय ॲडिशनल SP Ajay Deore sir आणि आमचे DYSP Upasya sir यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे.